ठाकरे बंधू एकत्र यावेत यासाठी अडीचशे किलोमीटर अंतराची संकल्प पदयात्रा नांदेडच्या शिवसैनिकांनी काढली आहे. बिलोली तालुक्यातील आरळी या गावापासून बीड जिल्ह्यातील कपिलधार या देवस्थानांपर्यंत ही पदयात्रा जाणार आहे. पाच शिवसैनिकांनी ही पायीवारी काढली आहे आणि देवाकडं ठाकरे बंधू एकत्र यावेत असं देवाला साकडं घातलंय. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी तानाजी शेळगावकर, नांदेड.
महाराष्ट्र. मी सदाशिव पाटील बोडके, शिवसेना विभाग प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तथा सरपंच प्रतिनिधी, ग्रामपंचायत कार्यालय आरळी. ही संकल्प पदयात्रा माझ्या मूळ गावी मूळ गावापासून मोजे आरळी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथून वीरशैवांचे श्रद्धास्थान असलेल्या कपिलधार बीड येथे जाणार आहे. ही संकल्प पदयात्रा ही महाराष्ट्रातील शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार या सर्वांच्या हितासाठी शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे तथा मनसेचे पक्षप्रमुख माननीय राजसाहेब ठाकरे हे दोघे बंधू कायम एकत्र येण्यासाठी ही प पदयात्रा काल दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजी निघालेली आहे. ही पदयात्रा दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी कपिलधार येथे पोहोचणार आहे. पन्नास किलोमीटरची संकल्प पदयात्रा आहे. माझ्यासोबत शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक अशोकराव याबाजी, राजेशजी बोडके, शिवराजजी बर्गे आणि भीमाशंकर डोणगावे हे निष्ठावंत शिवसैनिकाला घेऊन ही पायी पदयात्रा कपिलधारकडे रवाना होत आहे. संकल्प यात्रा या संकल्प संकल्प यात्रेमध्ये एवढा आमचा मूळ उद्देश राहील की शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे हे दोघे बंधू कायम महाराष्ट्राच्या राजकारणात एकत्र येण्यासाठी मन्मथ स्वामीला साकडे घालण्यासाठी ही संकल्प यात्रा कपिलधार येथे कपिलधार येथे जात आहे.